आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. प्राध्यापक सतीश कुलाळ यांनी पीडित कुटुंबांची सांत्वनपर भेट घेतली. जत तालुका करजगी येथील चिमुकलीवरती झालेल्या अत्याचाराबाबत पीडित कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतली. शासन दरबारी हा विषय फास्टट्रॅकमध्ये चालवून आरोपीला लवकरात लवकर भर चौकामध्ये फाशीची शिक्षा देण्यात यावी व कुटुंबाला त्वरित आर्थिक मदत देण्यात यावी ही मागणी शासनाकडे लावून धरणार आहे, असा यावेळी कुटुंबाला शब्द दिला.
चिमुकल्या बाळावरती अत्याचार झाला आणि त्याचा निर्घृण खून करण्यात आला. आणि आज या ठिकाणी प्रशासनातले पालकमंत्री असतील, येथील स्थानिक लोकप्रतिनिधी हे सर्व या कुटुंबाला भेट देऊन गेले. परंतु त्या बाळाचा बाप हा रत्नागिरी येथे शिरा पाडण्याचं काम करतो आणि आई, सगळ्यात दुर्दैवी गोष्ट तुम्हाला सांगायला वाटते की आज ते बाळ आपल्यात नाही आहे, परंतु त्याच्या आईला आज सध्या ही गोष्ट माहीत नाही, कारण त्या बाळाची आई डिलिव्हरीसाठी आपल्या वडिलांकडे गेलेली आहे, परंतु त्या मातेला आपलं बाळ या जगामध्ये नाही आहे हे अजूनपर्यंत माहीत नाही. आणि महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना ही वारंवार या महाराष्ट्रामध्ये आज जतचा विषय असेल किंवा बदलापूरचा विषय असेल, अशा वेळोवेळी या महाराष्ट्रामध्ये घटना घडत आहेत. आमची या सरकारला एवढीच विनंती आहे की अशा घटना ज्या घडत आहेत त्या घटनेबद्दल पुन्हा या महाराष्ट्रामध्ये कोणाची ही घटना किंवा अशी कृत्य करण्याचं धाडस नाही झालं पाहिजे. असं या आरोपीला फास्ट ट्रॅकमध्ये ही चालवून शिक्षा ही चौकामध्ये त्यांना जाहीर फाशी द्यावी की त्या आरोपीला आरोपीचा जीव जाताना ह्या जनतेला बघायला मिळालं पाहिजे, जेणेकरून असे कृत्य करण्याचं या महाराष्ट्रामध्ये कोणीही धाडस नाही केलं पाहिजे. आणि या कुटुंबाला शासनाने सुद्धा आर्थिक मदत त्वरित करावी. गेले आता दहा दिवस उलटून गेलेले आहेत, पालकमंत्री एक येऊन भेटून गेलेले आहेत, त्यांनी शब्द दिलेले आहे, परंतु माझी त्यांना विनंती आहे, राज्यामध्ये एक हा राजकारणाचा विषय नाही, परंतु या राज्यामध्ये उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री यांनी कुणीही फोन करून या कुटुंबाचं फोनवर सुद्धा सांत्वन केलेलं नाही किंवा या प्रकरणाची माहिती घेतलेली नाही. आणि परंतु या राज्यामध्ये त्यांचे पक्ष फोडाफोडी यामध्ये सगळे व्यस्त आहेत. परंतु माझी सरकारला हात जोडून विनंती आहे, या कुटुंबाला लवकरात लवकर तुम्ही न्याय द्यावा आणि आर्थिक मदतही द्यावी अशी विनंती करतो. अन्यथा येणाऱ्या दहा पंधरा दिवसामध्ये जर आपण या कुटुंबाला आर्थिक मदत किंवा या विषयाची प- चालढकल किंवा काय केली तर तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं आम्ही या सरकारच्या विरोधात उतरूया. हा विषय राजकारणाचा नाही. त्यामुळे सरकारला मायबापला हात जोडून विनंती आहे की या प्रकरणावरती आपण कठोर कठोर पावलं उचलून हा प्रकरण निकालात काढावा आणि कुटुंबाला लवकरात लवकर आर्थिक मदत करावी असे आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत. धन्यवाद.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.